लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अन्यथा कृषी मंत्र्यांच्या घरासमोर तीव्र आंदोलन. करण गायकर. कर्जमाफीसाठी 6 दिवसापासून छावा क्रांतीवीरचे उपोषण. कृषी उत्पन्न बाजार समिती येथे छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडीचे जिल्हाप्रमुख शेतकरी नेते गोरख संत गेल्या 6 दिवसापासून शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करत आहेत. याबाबत 2 दिवसात निर्णय न घेतल्यास कृषी मंत्र्यांच्या घरासमोर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी दिला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा, नाफेड व NCCF या संस्थांना खरेदी प्रक्रियेतून दूर ठेवण्यात यावं, कारण त्यांच्या हस्तक्षेपामुळे बाजारात अस्थिरता निर्माण होते. केंद्र सरकारने नाफेड व NCCF अंतर्गत असलेल्या प्रोड्युसर कंपन्यांची सखोल चौकशी करावी, दोषी कंपन्यांना काळ्या यादीत टाकावे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तातडीने लागू कराव्यात, सोयाबीनला 10,000 रुपये हमीभाव मिळावा आदी मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. गंभीर बाब म्हणजे 6 दिवसात येवला तहसीलदार व कोणताही प्रशासकीय अधिकारी उपोषणस्थळी उपस्थित राहिलेला नाही. ही अत्यंत दुर्लक्षित व शेतकऱ्यांचा अपमान करणारी भूमिका आहे. याप्रसंगी शिवाजी मोरे, नवनाथ शिंदे, सुभाष गायकर, मनोरमा पाटील, संगीता सूर्यवंशी, वैभव दळवी, नवनाथ वैराळ, भारत पिंगळे, ज्ञानेश्वर पालखेडे, दादासाहेब जोगदंड, प्रफुल्ल गायकवाड, प्रियाताई वर्षे, विजय मोरे, जालिंदर मेटकर, सोपान लांडगे, गोरख कोटमे, संजय कुरे, नामदेव हिरे, गोरख सांबरे, संदीप कदम, लहानू वाघ, योगेश तनपुरे, वैभव भड, हुशार झालटे, ऋषिकेश गायकवाड व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येवला कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलेले. या उपोषणाला आजचा 6वा दिवस आहे. यामध्ये शेतकऱ्याचं सरसकट कर्जमाफी करण्यासाठी व शेतकऱ्याच्या विविध मागण्यांमध्ये कांदा, कापूस आणि सोयाबीन ह्या मूलभूत पिकं आहे शेतकऱ्याचे. यातले कापसाला 15,000 रुपये, कांद्याला 5,000 रुपये, सोयाबीनला 10,000 रुपये असा हमीभाव भेटावा व स्वामीनाथन आयोग लागू करावा. नाफेड NCCFच्या माध्यमातून झालेला जो भ्रष्टाचार याचे सखोल चौकशी करून जे अधिकारी सापडतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. आणि आज माननीय करण भाऊ गायकर या ठिकाणी उपस्थित झाल्याच्या नंतर तहसीलदारांना इथं बोलावण्यात आलं. तहसीलदार गेल्या 6 दिवसापासून इथं उपस्थित झाले नव्हते. त्यांच्याकडून प्रशासनाच्या माध्यमातून वरती काय काय कागदपत्र पाठवले, उपोषणाची माहिती दिली का नाही दिली, विचारपूस केल्याच्या नंतर आम्हाला असं कळलं की माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून, एअर ऑफिसच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे जिल्हाधिकारी असेल, कृषीमंत्री असेल, यांना कुठल्याही प्रकारची माहिती गेली नाही. तरी आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकरांनी 2 दिवसाचं अल्टिमेटम दिलं. या 2 दिवसामध्ये तुम्ही जिल्हाधिकारी असेल, कृषीमंत्री असेल यांना तुम्ही माहिती पुरवा आणि आम्हाला इथं कृषीमंत्री आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही, अशी ठोस भूमिका माननीय करण भाऊ गायकरांनी घेतली व आमची स्वतःही भूमिका हीच आहे, इथं कृषीमंत्री आल्याशिवाय आम्ही हे उपोषण सोडणार नाही, ही आमची ही ठोस भूमिका आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी Anand Dabhade, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.